रोजच्या जेवणामध्ये आणि tiffin मध्ये भाजी कोणती करायची, बऱ्याच वेळेला घरामध्ये भाजीच कोणतीच राहत नाही, म्हणून आज मी अशीच एक भाजी करून दाखवणार आहे. पण त्याच्यासाठी मी सुरुवातीला मसाले तयार करून दाखवणार आहे. लसण, अद्रक, तीळ, धणे आणि जिरं याचा आपल्याला काय करायचं, एकत्र मिक्सरमध्ये टाकून त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हे सिम्पलच आहे, काही कोणतंच आपल्याला भाजून घ्यायचं नाही आहे, झटपट होणारी आहे आणि कितीही जरी वेळ झाला ना सकाळच्या स्वयंपाकाला किंवा tiffin ला, तर तुम्ही अशा पद्धतीनं पटकन वाटण करून भाजी करू शकता. आता हे मिक्सरमध्ये सगळं टाकलेलं आहे आणि आपल्याला पूर्ण असं छान बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता एक मसाला आपला तयार झालेला आहे. नंतर काय करायचं, टमाटर घेतलेलं आहे, फक्त टमाटरच आपल्याला तो सुद्धा मिक्सरवर आपल्याला चांगला फिरवून घ्यायचा आहे. आता बाकीचा पसारा उचलून ठेवत आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच त्यामध्ये मोहरी टाकायची आपल्याला. मोहरी झाली की आता मी याच्यामध्ये तुम्हाला chole करून दाखवणार आहे. रात्रीच पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते रात्रभर आणि सकाळी नंतर मी 4 ते 5 शिट्ट्या करून घेतल्या. मोहरी झाल्यानंतर आपल्याला कांदा बारीक चिरून त्यामध्ये टाकायचा आहे. नंतर जे आपण वाटण केलं होतं अद्रक, लसण, धने जिरे आणि तीळ, ते वाटण त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. कांदा थोडासा झाल्यानंतर आणि तेलावर चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर टमाटरची आपल्याला टमाटर पेस्ट टाकायची आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि जे आपले रोजचे मसाले राहतात ना, ते मसाले टाकायचे, हळद टाकायचं, तिखट टाकायची, काश्मीरी तिखटसुद्धा त्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे, धने टाकायचं आपल्याला आणि जो मसाला आहे chole मसाला, तो मसाला आपल्याला त्यामध्ये टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही ग्रेव्ही चांगली होऊ द्यायची आहे. ग्रेव्ही तर आपली छान झालेली आहे, तेल सुद्धा चांगलं सुटलेलं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये chole टाकायचे आहे. छान परतून घ्यायचं आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
परत थोडासा chole मसाला टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. कितपत आपल्याला पाणी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि चांगली उकळी येऊ द्यायची. 5 मिनिट आपल्याला मध्यम आचेवर चांगली उकळी येऊ द्यायची आहे. अतिशय लवकर आणि झटपट होणारी अशी ही भाजी आहे आणि याच्यासोबत तुम्ही पुऱ्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, परंतु पोळ्यासोबतसुद्धा अतिशय सुंदर लागते. आता अशा पद्धतीची भाजी तुम्ही tiffin च्या डब्यामध्ये सुद्धा नेऊ शकता. तर हे यांची झाली दुपारची थाली जेवणाची. काहीच भाजीला नव्हतं म्हणून आज मी chole केलेले आहे आणि त्याच्यासोबत भात आणि सोबत पोळ्या. कसं वाटलं आजचं जेवण आमचं? आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.